सो आपण हा गोट आहे ना, तर हा आपण परवा दिवशी परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये कसा थ्रेडनी करायचा तर ते दाखवलं होतं मी तुम्हाला. तर हा आहे प्लेन, हा दाखवला होता. तर आता आपल्याला हाच आहे, सो हाच आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तर सेम कसं करायचं बघू शकता, सेम आपल्याला हे असं डेकोरेट करायचं आहे. तर आता एक झालेला आहे, हे मी व्हिडिओ नव्हता बनवला, पण तो दुसरा आहे ना तो पूर्ण मी तुम्हाला कसा बनवायचा ते दाखवलेला आहे परवाच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता मी करणार आहे ही डिझाईन. तर आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. तर मग पूर्ण आपला जोड आहे ना तो पूर्ण एक जोड होतो आणि आपल्याला ना हवी ते म्हणजे साडीवर ड्रेसवरती जे आपल्याला म्हणजे कलर जो कॉम्बिनेशन कलर करायचा असेल तो कलर करू शकतो. तर मला हा कलर खूप आवडतो, म्हणजे तसे मी भरपूर कलर बनवलेले आहेत. तर आता मी हे पूर्ण कसं डेकोरेट करायचं तर ते तुम्हाला दाखवते आणि ह्याला काय काय स्टोन लागणार आहेत, कोणते कोणते स्टोन लागणार आहेत ते पण दाखवते. सो ह्याला लागणार आहे आणि हा स्टोन आहे, हा हा स्टोन आहे बघू शकता, हा एक स्टोन लागणार आहे आणि हा गोल स्टोन आहे. आपल्याला फक्त हे पूर्ण गोट बनवायला हे दोन स्टोन लागणार आहेत, जास्त क्वांटिटीमध्ये लागणार आहे. हा फुलांसारखा आकार आहे बघा त्याचा तो स्टोन आणि हे गोल आहेत ना हे आपल्याला थोड्याच क्वांटिटीमध्ये लागणार आहेत. तर आता काय करायचं आहे, ही डिझाईन आहे तर बघू शकता तीन साईडने डिझाईन आहे, म्हणजे फुल डिझाईन नाही, एक दोन आणि तीन. तर आता काय करायचं आहे आपल्याला सेम तसंच पकडून तिन्ही साईडने आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. सो मी दोन्ही पण स्टोनचं एक पाकिट घेतलेलं आहे, हे ह्यातलं थोडंसं संपलं, हे गोल स्टोन आहे आणि हे आहे फुलाच्या पाकळीसारखा स्टोन. तर आता आपण ह्याला ना डेकोरेशन करून घेऊया. डेकोरेशन एक दोन आणि तीन आपल्याला असं इथे इथे आणि इथे, म्हणजे बरोबर डिझाईन आहे ती तिरकी नाही जाते, बरोबर होती. आणि हे जरी आपल्याला सध्या वाटलं ना की हे जास्त व्हाईटिश दिसतंय तर नंतर हे पूर्ण वाळल्याच्या नंतर बरोबर होतं. आणि कितीतरी दिवस जरी बांगड्या वापरल्या ना गोट वगैरे तर डेकोरेशन आहे ते अजिबात निघत नाही. सुरुवातीला वाटतं आपल्याला की खूप जास्त दिसते.
आता हे एक सेंटरला लावलं आहे. आता आपल्याला चार, मला ही डिझाईन ना थोडीशी वेगळी करायची होती, पण काय झालं की रुद्रांश, मी हा गोट डेकोरेशन करताना रुद्रांश सोबत होता, त्याच्यामुळं ना म्हणजे मी बघून नव नव्हती ठेवली की कोणती डिझाईन करायची, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी झाली. मला हे ना पूर्ण फ्लावर बनवायचं होतं. हे मी आता पाच ह्याचं बनवते, मला हे सहा आणि सात ह्याचं फूल आहे हे पूर्ण बनवायचं होतं. पण ते आता काय होईल की ह्याला मी तशी डिझाईन केली तर ती वेगळी आणि ही वेगळी दिसेल. तर मला जी डिझाईन बनवायची होती ना, आपण दुसरा एक सेट आहे त्याच्यामध्ये ना सेम तशी बनवूयात. ही थोडीशी वेगळी झाली. पूर्ण स्टोन आहे चिटकून घेऊया. हातातनं स्टोन सगळे खाली पडायला लागले. सो बघू शकता हे आहेत पाच स्टोन लावलेले. आणि आता आपल्याला ही साईडची डिझाईन आहे ही, तर ती बनवून घेऊया. थोडासा हात बसला ना तर मग जास्त वेळ नाही लागत आहे. सुरुवातीला थोडासा वेळ पण लागतो आणि स्टोन आहेत ते हातातून निसटून पडतात, व्यवस्थित बसत नाही. आता आपल्याला ह्याला चिटकून घ्यायची आहे. आणि हे ना पूर्ण वाळूस तर ह्याला अजिबात हात लावायचा नाही परत, नाहीतर काय होतं हे स्टोन आहेत ना हे जोपर्यंत वाळत नाहीत ना तोपर्यंत ह्याला जर धक्का लागला की पूर्ण स्टोन आहे ते लगेच निघून पडत आहे. जोपर्यंत हे चांगले वाळत नाहीत तोपर्यंत ह्याला अजिबात हात लावायचा नाही. म्हणजे मी आत्ता बनवते ना, आत्ता अक म्हणजे साडे दहा वाजलेत, आपल्याला पूर्ण आजचा दिवस आणि पूर्ण आजची रात्र आहे ह्याला सुकू द्यायचे, नाहीतर लगेच आपण जर घालून बघितले कसे दिसत आहेत काय तर लगेच स्टोन आहेत ते लगेच खाली पडत आहेत, मग व्यवस्थित चिटकत पण नाहीत आणि जी फिनिशिंग आहे ना आपल्या गोटाची वगैरे ती पण मग व्यवस्थित नाही दिसत आहे. तर आपण हे सगळे डिझाईन आहे ही पूर्ण ह्याला लावून घेऊया अगोदर.
तर बघू शकता एका साईडची डिझाईन झालेली आहे. तर आता हीच डिझाईन आहे ना आपल्याला सेम ह्या सेंटरला बनवली आपण. आता इथं आणि इथं आपल्याला दोन्ही साईडनी बनवायची आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला एक स्टोन चिटकवायचा, म्हणजे फक्त आपल्याला गोल स्टोन आहे तो चिटकून घ्यायचा आहे. तर मी अगोदर ना ही पूर्ण डिझाईन आहे ही पूर्ण दोन्ही साईडची आहे ती बनवून घेते आणि नंतर तो मधला स्टोन म्हणजे का नाही डिझाईन काय होते की चुकू नये, त्याच्यामुळे आपल्याला ना इथं एक आणि नंतर इथं. आता सेम जी ही मी डिझाईन बनवलेली आहे ना सेम आपल्याला तशीच बनवायची. मध्ये आपल्याला पाच गोल स्टोन आहेत ते लावून घ्यायचे आहेत आणि नंतर बाकीचे आहेत ते मी जर ही पूर्ण एक जरी गोट तुम्हाला डेकोरेशन <laughs> करून दाखवलं ना तर मला वाटतं की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी काय करते, एक डिझाईन आहे एका साईडची ती बनवून दाखवते, कारण की कसं होतं खूप फास्ट व्हिडिओ बनवला तर कळणार नाही की डेकोरेशन कसं केलं काय, आणि थोडासा स्लो केला तर थोडासा व्हिडिओ आहे तर थोडासा मोठा होईल, पण की समजेल की कसं करायचं काय करायचं डेकोरेशन वगैरे. डेकोरेशन करताना बांगडी अशी पकडायची, म्हणजे आपल्याला जसं डेकोरेशन हवं तसं आपण करू शकतो. आणि जो मेन म्हणजे स्टोन आहे ना त्याला अजिबात धक्का लागणार नाही, कारण की ओलं आहे त्यामुळं धक्का लागला की लगेच स्टोन आहे तो पडतो. बघू शकता. आणि आत्ता जो स्टोन आहे ना तो आता आपल्याला ह्या दोन डिझाईनच्या मध्ये लावून घ्यायचा आहे, म्हणजे इथं लावून घ्यायचा आहे.
बघू शकता अर्धी डिझाईन झाली, अर्धा गोट झालेला आहे आणि आता अर्धा आहे, तर मी बनवून तुम्हाला दाखवते. सो बघू शकता पूर्ण डेकोरेशन आहे ते झालेलं आहे आणि आपला पूर्ण सेट आहे तो तयार झाला आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला, ह्या हे गोट कसे वाटले हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता ह्याला काय करायचं आहे आपल्याला, एक जे चोवीस तास तर ह्याला वाळू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण हा बघूया. हा मी अगोदरच बनवून ठेवलेला आहे, घातल्यावर खूप सुंदर दिसते, बघू शकता. आणि मी अजून असे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये म्हणजे वेगळी डिझाईन किंवा वेगळी साईज पण बांगड्या वगैरे बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.